नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी काय आहे आपल्याला हा फोटो बघून लक्षात आलं असेलच. तर ही आहे kudyachi fule. पांढरा कुडा, याला इंद्रजीत किंवा कुटज अशा नावाने ओळखलं जाते. तर हे बघा, असं या प्रकारचं हे झाड असते. या झाडाच्या पानांची भाजी करतात, फुलांची भाजी करतात आणि शेंगांची सुद्धा भाजी करतात. तर याला शेंगा जे येतात त्या दोनच्या समूहानं असतात आणि ही फुलं जी आहेत ती आता आपल्याला घ्यायची आहे. आज आपण या फुलांची भाजी बनवणार आहोत. आपण या फुलांबद्दल, या झाडाबद्दल, यांच्या शेंगाबद्दल सर्व माहिती या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. कारण हे झाडसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, याच्यामध्ये भरपूर औषधी गुणधर्म आहे, म्हणून आपण अशा प्रकारच्या ज्या ह्या रानभाज्या आहेत त्या खायला पाहिजे. तर आता आपण फुलं तोडून आणलेली आहेत, त्याबरोबर पानंसुद्धा आणलेली आहे आणि शेंगासुद्धा आणलेल्या आहेत. तर आपण फुलांची पण भाजी बघणार आहोत, पानांची भाजी बघणार आहोत, त्याचबरोबर शेंगांचीही भाजी बघणार आहोत, परंतु पुढच्या व्हिडिओमध्ये. आज आपण फक्त फुलांची भाजी बघणार आहोत. आपल्याला आता फुलं आणि त्याचबरोबर कळ्या तोडून घ्यायच्या आहेत, त्या व्यवस्थित बघायच्या आहेत. फुलं खूप कोवळी आहे, नाजूक आहे आणि सुंदर आहेत आणि एकदम साफ आहे, कारण पाऊस चालू आहे त्याच्यामुळे फुलं खूप निरोगी आहेत. तर आता आपण कळ्यासोबत फुलंसुद्धा तोडून घेणार आहोत. तर हा जो कुडा आहे हा एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. कुड्याचे आणखी प्रकार आहे, जसे की काळा कुडा, तांबडा कुडा, परंतु हा जो कुडा आहे यामध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. याच्या सालीपासून त्वचा रोगासाठी औषधी तयार करतात, तसेच या सालीपासून कुटजारिष्ट हे औषधीसुद्धा तयार केली जाते. आणखी सांगायचं झालंच तर कुड्यांच्या बियांचा, सालींचा आणि फुलांचा औषधामध्ये वापर केला जातो. कुड्याच्या बियाला आयुर्वेदामध्ये इंद्रजव असे नाव आहे. इंद्रजव हे नाव आपण कदाचित ऐकलेले असेल. अशा या बहुगुणी कुड्याला एप्रिल मे पासून फुलं यायला सुरुवात होतात. सध्याही काही भागामध्ये ही फुलं आपल्याला आढळतात. त्याचबरोबर शेंगासुद्धा आलेल्या आहेत. काही ठिकाणी तर शेंगा जून झालेल्या आहेत. तर आता आपण सर्व फुलं साफ करून घेतलेली आहे, तोडून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने आपण धुवून काढत आहे. आपण बघत आहात पाण्यामध्ये काहीच आपल्याला आढळत नाही, कारण फुलं आपली खूप स्वच्छ होती, तरीसुद्धा आपण पाण्यातून फुलं काढलेली आहे. गॅस पेटवून कढई ठेवायची, त्यामध्ये पाणी टाकायचं आणि ही फुलं आपल्याला 3 ते 4 मिनिट वाफवून घ्यायची आहेत. भाजी करणे खूप सोपी आहे, काहीच कठीण नाही. आणि ही भाजी चवीला कशी लागते तर आपण शेवग्याच्या फुलांची भाजी खाल्लेली असेल किंवा दोडीच्या फुलांची भाजी खाल्लेली असेल त्यासारखीच ही भाजी चवीला आहे. या फुलांची भाजी मात्र कळवट नाही. आता आपण फुलं खालची वर करायची आणि मस्त 3 मिनिट तरी फुलं वाफवून घ्यायची.
मंद असा या फुलांचा सुवास आहे. झाकण ठेवायचं आणि 3 मिनिट भाजी वाफवून घ्यायची. बऱ्याच अशा रानभाज्या आहेत ज्या आपल्या विदर्भात कदाचित मिळत नसतील, आपण ऐकलेल्या नसतील आणि कधी बघितल्यासुद्धा नसतील, परंतु ह्या ज्या रानभाज्या आहेत ह्या मिळतात कोकण साईडला किंवा मुंबईला. रानभाज्या आहेत आम्हाला खूप आवडतात, म्हणून आम्ही या रानभाज्याची व्यवस्थित चौकशी करून, शहानिशा करून त्या कशा बनवायच्या, त्याची घेतली जाणारी काळजी, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून, अभ्यास करून त्या भाज्या आणल्या जातात, बनवल्या जातात आणि खाल्ल्या जातात. आणि ह्या भाज्या आवडल्यानंतरच याची रेसिपी आपल्यासोबत शेअर केल्या जाते. तर आता आपण फुलं वाफवून घेतलेली आहे, थंड झाल्यानंतर ती मोकळी करून घेतलेली आहे. आता आपल्याला द्यायची फोडणी. तर फोडणीसाठी आपण एक पळी घेतलं तेल तरी हरकत नाही. आता त्यामध्ये जिरं मोहरी टाकायची आहे, लसूण टाकायचा आहे, हिरवी मिरची टाकायची आहे, त्यानंतर कांदा टाकायचा आहे. यामध्ये आपण हिरव्या मिरचीच्या ऐवजी लाल मिरची पावडरसुद्धा टाकू शकता, परंतु हिरवी मिरचीने भाजी खूप छान लागते आणि विशेष म्हणजे आम्हाला हिरव्या मिरचीची भाजी आवडते, म्हणून मी यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे. कांद्यामध्ये मीठ टाकायचं म्हणजे आपला कांदा लवकर भाजला जातो. हळद टाकायची आहे आणि 1 ते 2 मिनिट कांदा मस्त तेलामध्ये परतायचा आहे. पावसाळा हा ऋतू असा आहे का सर्वांचा आवडता आहे, कारण यामध्ये आपला जो निसर्ग आहे तो हिरवागार झालेला असतो. जणू काही हिरवी चादर जी आहे त्याने पांघरून केलेली असते. आणि अशा या वातावरणामध्ये नदे, नाले, धबधबे ओसंडून वाहत असतात आणि अशा वातावरणामध्ये आपल्याला निरनिराळ्या प्रकारच्या रानभाज्या खायला मिळतात. आणि ह्या रानभाज्यासुद्धा सर्वांना आवडतात, सर्वांच्या आवडीच्या असतात. त्याच्यामध्ये विशेष करून करटुले, दोडीची फुले ह्या अशा काही रानभाज्या आहेत का त्या खूप चविष्ट आहे, हेल्दी आहे, टेस्टी आहेत. तर आता आपली भाजी लगभग तयार झालेली आहे. याच्यावरती कोथिंबीर टाकायची. आपण यावरती खोबऱ्याचा किससुद्धा टाकू शकता. भाजी खायला अप्रतिम अशी चवीची आहे. तर ही आपण ज्वारीच्या किंवा कुठल्याही भाकरीसोबत खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता. ही फुले बऱ्याच ठिकाणी विकायलासुद्धा असतात. झाकण ठेवून एक वाफ काढायची आणि गॅस बंद करायचा. गरमागरम भाजी चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खायला घ्यायची.
वरून थोडंसं ओलं खोबरं टाकलेलं आहे. त्यानंतर भाजी सर्व करून घेतलेली आहे. अशी आपली गरमागरम kudyachi bhaji तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.